नमस्कार. प्राध्यापक डॉक्टर सुरेश मेणे लिखित मनाचे श्लोक अध्यात्माची पाऊलवाट या पुस्तकाचे क्रमशः वाचन. आजचा भाग. मनाचे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. रघुनायका वीण तो क्षीण आहे, जनी दक्ष तो लक्ष लावून पाहे. समर्थांनी या श्लोकात मनाला कायम सावध राहायला सांगितले आहे. सावध मनुष्याला सर्व प्रकारचे भान असते. एकाच वेळेस तो अनेक प्रकारची कामे सहजतेने करीत असतो. अशा माणसाला अष्टावधानी असेही म्हणतात. समर्थांनी आपल्याला असे अष्टावधानी होण्यास सांगितले आहे. सावध मनुष्य प्रपंचातली सर्व कामे नीटपणे पार पाडित असतो व त्याच वेळेस भगवंताचेही नामस्मरण करीत असतो, म्हणजेच क्रियमाण कर्म करीत असतो. स्वधर्माचे आचरण करीत असताना तो भगवंताचेही नामस्मरण सोडित नाही. असा भक्त भगवंताला फार प्रिय असतो. म्हणूनच या अर्थाने समर्थ आपल्याला सावध राहण्यास सांगत आहेत. असे जर आपण सावध राहिलो नाही तर आपण लक्ष कसे साध्य करणार? गुरु द्रोणाचार्यांनी अर्जुनाला पक्षाचा डोळा उडवायला सांगितला होता. तेव्हाही अर्जुनाने उत्तर दिले होते की मला फक्त पक्षाचा डावा डोळाच दिसतो आहे. म्हणजेच जे साध्य करायचे आहे त्यावर लक्ष केंद्रित केले तरच अपेक्षित यश मिळू शकते, अन्यथा आपला वेळ वाया घालवण्यासारखेच आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मनाचे घडी राघवे वीण गेली, जनी आपुली ते तुवा हानी केली. म्हणजेच ज्या घडीला तू नामस्मरण केले नाहीस, जेव्हा जेव्हा भगवंताला विसरलास तेव्हा तेव्हा तू तुझीच हानी केलीस. यात ना भगवंताचा तोटा ना इतरे जनांचा. भगवंताला विसरून तुझा उद्धार कसा होणार? आधीच वेळ कमी आहे, अशा वेळेस व्यर्थ वेळ घालवून कसे चालेल? म्हणूनच समर्थ मनाला उपदेश करतात की थोडा सुद्धा वेळ वाया न घालवता तू भगवंताच्या चिंतनात गुंतला पाहिजेस, तरच मुक्तीचा मार्ग तुला सापडू शकेल. समर्थ म्हणतात, घटका जाती पळे जाती तास वाजे ठणाणा, आयुष्याचा नाश होतो रामकारे म्हणाना. माणसाने उगीच शिणू नये. क्षीण म्हणजे व्यर्थ दमवणूक, ज्यातून काहीही साध्य होत नाही अशा निरर्थक दमवणुकीलाच क्षीण म्हणतात. समर्थ म्हणतात, रघुनायकावीण तो क्षीण आहे. म्हणजेच रघुनायकाचे नाव न घेता जे काही कार्य केले, जी काही धडपड केली, ते दुसरे तिसरे काही नसून व्यर्थ दमवणूकच आहे. तो नुसता क्षीण आहे. अशा शिणण्यात काहीच लाभ नाही, उलटी हानी आहे. हेच समर्थ आपल्याला समजावून सांगतायत. थोडक्यात म्हणजे रामनामाचा महिमा व त्याच वेळेस वेळेचंही भान त्यांनी आपल्याला ठेवण्यास सांगितले आहे व सतत आपण प्रभूचे मनन व चिंतन केले पाहिजे. यातूनच तो आपल्याला योग्य तो मार्ग दाखवील. जय जय रघुवीर समर्थ.